ज्या गोष्टीला खरोखरच नकार द्यायला पाहिजे त्या गोष्टीला हो म्हणणे थांबवा. गर्दीच्या मागे धावणं थांबवा. गर्दीला तुमच्या मागे येऊ द्या. तुम्हाला ज्याची गरज नाही अशा गोष्टी विकत घेणे थांबवा. लोक वाईट गोष्टी झाकून ठेवतात व चांगल्या गोष्टी दाखवतात. अशा लोकांच्या खोट्या आयुष्याशी स्वतःची तुलना करणे थांबवा. तुमच्यावर प्रभाव पाडून तुम्हाला महागड्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला, महागडे कपडे विकत घ्यायला आणि तुम्हाला न परवडणाऱ्या ठिकाणी फिरायला जायला प्रवृत्त करणाऱ्या खोट्या जाहिरातींकडे लक्ष देणे बंद करा. नातेवाईकांकडील किंवा ओळखीच्या समारंभाचं येणारं प्रत्येक निमंत्रण स्वीकारत बसणं थांबवा. यातला औपच औपचारिकतेचा भाग ओळखा. प्रत्यक्षात अस्तित्वात नसलेल्या गोष्टींचा ताण घेणे थांबवा. कदाचित कधी घडणारही नाहीत अशा गोष्टींची काळजी करणं थांबवा. तुमच्या हातातलं काम किती अवघड आहे, अशक्य आहे अशी तक्रार करणं थांबवा व कामाला सुरुवात करा. तुमचे दिवसातले महत्त्वाचे तास अजिबात महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींमध्ये, मोबाईलमध्ये स्क्रोल करणे थांबवा. तुमच्या कामाच्या ठिकाणी दुय्यम दर्जाचं काम करणं थांबवा. प्रत्येक काम सर्वोत्कृष्ट दर्जाचं व्हावं यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करा.